गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान की जय, सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना नमस्कार. आजच्या या सत्संगामध्ये उपस्थित असलेले आमचे हरिभक्त परायण पाटील महाराज कावनेकर, आपल्या सर्वांच्या भाग्यामुळं त्यांची उपस्थिती आपल्या सर्वांना आज लाभली. काही जणांना कपडे शोभून दिसतात, काही जणांची शोभा कपड्यांमुळे वाढते हो. काही जणांच्या उपस्थितीमुळे म्हणजे कपड्यांच्या उपस्थितीमुळे काही जणांना शोभा येते, पण काही जणांना काही जणांना असे आहे अवस्था की कपड्यांना त्यांची शोभा प्राप्त होते. त्यांच्या दिसण्यामुळे असण्यामुळे कपड्यांना शोभा होते. काही वेळेला अंगठीमुळं रत्नाची शोभा वाढते, काही वेळेला रत्नामुळं अंगठीची शोभा वाढते. तसं ज्ञानाची शोभा जी आहे ती अशा संत महात्म्यांच्या अंतकरणामध्ये प्रगट होते. नाहीतर पुस्तकातलं ज्ञान प्रगट होण्यासाठी जागा कुठे आहे? देशमुख काका आहेत, ज्ञान नाही आहे का? ग्रंथामध्ये ज्ञान आहे, पण ग्रंथामधलं ज्ञान प्रगट होण्यासाठी, त्या ज्ञानाचं प्रगटीकरण होण्यासाठी कुठेतरी योग्य जागा असावी लागते, नाहीतर ते प्रगट होत नाही. जसं अं ज्याला म्हणतो ना आपण, वाघिणीचं दूध जर साठवायचं असलं तर त्याला कसं सोन्याचं भांडं लागते, तसं हे ज्ञानामृत आहे ना, हे वाघिणीचं दूध आहे आणि ते कुठल्याही भांड्यात राहत नाही, ते भांडं फोडून जाते. आणि आपल्या भांड्याला जर छिद्र पडली असली तर हे ज्ञानामृत राहत नाही. आणि आता काय झालंय आमचं, हे भांडं फुटलंय नऊ ठिकाणी. किती ठिकाणी फुटलंय? नऊ ठिकाणी फुटलंय. ती नऊ ठिकाणं कुठली आहेत? दोन डोळे, दोन कान, दोन ना नाकपुड्या, एक हे झाले सहा, आणि एक मुल मूत्रद्वार आणि एक मलद्वार, असे हे नऊ ठिकाणी भांडं आपलं फुटकं आहे. आणि या फुटक्या भांड्यातनं हे सगळं आमचं जे ज्ञान आहे ते आमचं ज्ञान जे स्वयंसिद्ध आहे, ज्ञान नवीन आणायचं नाही आहे. आपण सगळेजण ज्ञानरूप आहोत.
म्हणून काका तिथं लिहितायत, तू कोण आहेस, काय करत आहेस याचा विचार करतोयस का? आणि आम्ही मी कोण आहे, काय करत आहे, कशासाठी आलेलो आहे याचा काहीही विचार करत नाही. आमचा एकच विचार आहे, जेवायचं आणि झोपायचं. हे काय प्राणी पण करतायतच हो. म्हणून आपण प्राणी नाही आहे, आपण पशु नाही आहे. आपला आपल्याला जो मनुष्य जन्म मिळालेला आहे तो आपण कोण आहोत हे समजून घेण्यासाठी या मनुष्य देहाचं प्रयोजन शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे. पण आता काय झालंय, शास्त्रालाही कोणी मानत नाही आणि संतांनाही कोणी मानत नाही. पूर्वीची माणसं तशी नव्हती. मातृदेवो भव, पितृदेवो भव, गुरुदेवो भव, आचार्य देवो भव. घरातली मुलं आता तुम्हाला नमस्कार करतात का हो? करतात? एखादाच घर असेल ते नमस्कार करत असेल, पण वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेण्याची प्रथा पूर्वीपासून आपली आपण पाळत आलेलो आहे. अजून सुद्धा काही आपले पूर्वीचे गुरुजी जर भेटले आपल्याला तर आपण आत्ता सुद्धा काय करतोय, गुरुजी नमस्कार करतोय की नाही? आणि आत्ताची मुलं करतात का बघा, नाही का? अंतकरणामध्ये प्रेम, श्रद्धा ही जी काही भावना आहे ती आता हरपत चालली. कलियुगाचा प्रभाव आहे आणि अशा या कलियुगाच्या प्रभावामध्ये कलह माजलाय. काय झालेलं आहे? कलह कुठं माजलाय? रस्त्यावर नाही, रस्त्यावर नाही, आमच्याच अंतकरणामध्ये कलह माजलाय. रस्ता शांतच आहे की. काही लोक म्हणतात आमचं घराची शांती करायची आहे. संत म्हणतात घराची शांती करू नको, घर शांतच आहे, तुझ्या अंतकरणामध्ये असलेल्या वासनेची शांती कर, म्हणजे घर तुला शांत आनंद देईल. घराची कुठे शांती करायची? घर शांतच आहे, पण घरामध्ये राहणारा मी अशांत आहे. का मी अशांत आहे? तर माझ्या अंतकरणामध्ये अशांतता आहे. ही अंतकरणातली जोपर्यंत अशांतता दूर होत नाही तोपर्यंत बाहेरनं कितीही पुट्टी मारली, रंग दिला, तर दोन मजली तीन मजली बांधलं, खाली तळघर केलं, त्यात ध्यानगृह केलं, वेगवेगळ्या देवतांच्या मूर्त्या स्थापन केल्या, संतांना घरी आणून ठेवलं, तुझं जोपर्यंत घर शांत होत नाही तोपर्यंत हे बाहेरचे जे काही तू गाई नखरे करायला लागलायस, हे बाहेरचं काय म्हणायची, याला मेकअप म्हणायचं बरं का. काय म्हणायचं याला?
हे मेकअप करायचं चालू आहे आमचं, जसं लग्नामध्ये करतात, आणि आम्ही सुद्धा आता करतोच की. काय करतो? डांबरीकरण. कशाचं? केसांचं केलंय ना तुम्ही? हा, मग या आकाराम काय बरं नाही, या आकाराम काय चांगलं नाही. कशाला करायचं? नोटीस आली आहे हो, ही नोटीस आहे पहिली. काय नोटीस आहे? की मी आता तुला घेऊन जाणार आहे. मग ही नोटीस आमचे महाराज म्हणायचे, जी नोटीस लिहिलेली असते ना, ती आम्ही काय करतोय, ती मुजवून टाकतोय. मग ते काळ्या अक्षराने लिहिलं असेल पांढरा रंग मारायचा, पांढऱ्या अक्षराने लिहिलं असेल तर काळा रंग मारायचा. तसं ही नोटीस आल्या पांढऱ्या अक्षरातली, आणि त्याच्यावर आता हा काळा रंग मारून नोटीस पुसायची चालू आहे. अरे बाळा, तू जरी नोटीस पुसायची टाकली तरी केलीस तरी परत नवीन नोटीस येणार, पांढरीच येणार. ही नोटीस आहे. दात पडायला लागले नोटीस, मान हलायला लागली नोटीस. काय नोटीस? नोटीस अशी आहे की आपल्याला परत जायचं आहे. तुम्हाला शंभर वर्षानं भाड्यानं घर दिलेलं आहे, पण तुम्ही त्या घराचा सदुपयोग करत नाही. आता हे घर आमचं आम्ही जप्त करणार. आणि हे जप्त करायच्या अगोदर जो तप्त होतो आणि या शरीरामध्ये गुप्त असलेला परमात्मा, सुप्त असलेला परमात्मा जो जाणून घेतो, तो परमात्मा झाल्याशिवाय राहत नाही. लोपले ज्ञान जगी, प्रगट गुह्य बोले. प्रगट काय प्रगट? जे प्रगट आहे तेच प्रगट करायचं आहे. भगवंत अप्रगट नाही आहेत, भगवंत सतत प्रगट आहेत. पण आमची जी प्रगट भगवंत आहेत त्यांच्याकडे पाहण्याची दृष्टी आमची काय झालेली, मलिन झालेली आहे. उदाहरण सांगतो, पुढे जाऊया. हे काय आहे? बोला पटकन. तुम्हाला आता मी चार दिवस झाला आता डोस पाजायला लागलोय, हाचा पाचवा आहे ना, बूस्टर डोस. बूस्टर डोस अजून चार राहिल्यात. बायको कालपासून विचारायला लागल्या किती दिवस आहेत अजून, हे खुळे अजून हे किती दिवस जाणार तिकडे. आमचे महाराज म्हणायचे, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, जातो माझा येडा पंढरीशी, फाटकाच विना तुटकाच टाळ, घाली येरझार पंढरीशी. हे आपण सगळे आता येडे झालोय आणि देवासाठी वेड व्हावंच लागतं.
देवासाठी, संसारासाठी आम्ही वेडे झालोय, पण मुळात वस्तू संसार अशी काही नसल्यामुळं त्या वेड्याला काही संसार सापडतच नाही, कारण मुळात संसारच नाही आहे. हे काय सांगा? अंगठी आहे. आता यात सोनं प्रगट आहे का अंगठी प्रगट आहे? काय प्रगट आहे? काय प्रगट आहे? अहो, सोन्यामुळे अंगठी आहे का अंगठीमुळे सोनं आहे? सोन्यामुळे अंगठी आहे. मग कोण प्रगट झालंय? अहो, सोनं प्रगट झालंय. काय रूपानं? अंगठी रूपानं. तस परब्रह्मच विश्वरूपानं प्रगट झालंय. मग परब्रह्म एका आकारामध्ये आलं, त्या आकाराला आम्ही अंगठी म्हणतो. सोनं एका आकाराला आलं, त्याला काय म्हणतो आम्ही? पण वस्तुतः वास्तवता अंगठी मिथ्या आहे आणि सोनं काय सत्य आहे. आता समजा ह्याच्यामध्ये दोघ जण आहेत असं समजूया, एक सोनं आहे आणि एक अंगठी आहे. मी आता असं म्हणणार, माझं मला सोनं द्या आणि माझी अंगठी तुम्हाला घेऊन जावा. काय? माझं सोनं मला द्या आणि माझ्यातर्फे ही तुमची अंगठी तुम्हाला फ्री, माझी अंगठी ही तुम्हाला फ्री. मग काय तुम्हाला मिळणार आहे यातलं सांगा बरं? सोनं माझं आणि अंगठी तुमची. म्हणजे सोन्यामध्ये अंगठीमध्ये किती टक्के सोनं आहे? तर शंभर टक्के ह्या अलंकारामध्ये सोनच आहे. आणि या अलंकारामध्ये अंगठी किती टक्के आहे? किती टक्के आहे? शून्य पर्सेंट. किती पर्सेंट? काहीही तिथं अंगठी नावाचा पदार्थ काहीही नाही. तसं जे प्रगट आहे त्याची विस्मृती आहे आणि जे अप्रगट आहे, ज्याला सत्ता नाही, त्याची आमच्या बुद्धीमध्ये स्मृती आहे. कशामुळं? अज्ञानामुळं. आम्हाला पहिल्यापासून म्हणायला सांगितलंय याला अंगठीच म्हणायचं, पण अंगठी कुणामुळे आहे त्या अधिष्ठानाचं ज्ञान आम्हाला आमच्या गुरुजनांनी, आजूबाजूच्या माणसांनी दिलेलं नाही. तसं ह्या अंगठीमध्ये आता बघायचं आहे. ही आता अंगठी झालं, ह्या अंगठीमध्ये कोण प्रगट आहे?
कोण प्रगट आहे? देह प्रगट झाला, पण देह म्हणजे अंगठी, पण सोनं म्हणजे कोण? तर सोनं म्हणजे सच्चिदानंद रूप परमात्मा. आणि देह म्हणजे असत, जड, दुःख रूप. असत म्हणजे ज्याला सत्ता नव्हती, आत्ता पण नाही आणि नंतरही नाही. म्हणून त्याला म्हणले चाले हे शरीर कुणाची या सत्ते. माझं शरीर, तुमचं शरीर कुणाच्या सत्तेवर चालतं? त्या कुठं आहे तो भगवान? तर जिथं शरीर चालतंय, जिथं बल लागतोय तिथं लाईट हाजीर आहे, जिथं अंगठी आहे तिथं सोनं हाजीर आहे. पण जो हाजीर आहे त्याची आम्हाला स्मृती नाही, आणि जो खरंच हाजीर नाही त्याची मात्र आमच्या बुद्धीमध्ये पक्की धारणा आहे. म्हणून संत काय करतात, जो नाही, जो नाही, जो नव्हता, जो नसणार आहे त्याचं आमच्या बुद्धीमध्ये असलेलं भ्रांती भ्रम छेदन करतात, आणि जो तिन्ही काळामध्ये आहे त्याची धारणा आमच्या बुद्धीमध्ये वाढवतात. हे कधी होणार? हळूहळू होणार. काय होणार? हळूहळू. आता तुम्हाला हे सगळं सांगितलं दृष्टांत, आता परत विचारतो मी, हे काय आहे? हा, हे स्टील आहे. काय आहे? आता हेच उदाहरण सांगितलं, हे सोनं आहे पण तरी सुद्धा हे स्टील आहे असं आम्ही म्हणायला तयार का? तर आम्हाला स्टील बघायची सवयच नाही, आम्हाला तांब्याच बघायची सवय आहे. आणि आमचे महाराज तर म्हणतात ह्याला तांब्या का म्हणायचं माहितीये? का म्हणायचं? पूर्वीचा तांब्या हा तांब्याचा होता. म्हणून अण्णा किती सुंदर विचार आहे बघा. पूर्वीचं जे भांड होतं ना ते तांब्याचं होतं, म्हणून निदान पूर्वीची माणसं अरे हे तांब बघ म्हणून सांगत होते. किती हुशार असतील माणसं ती. हे तांब बघ. आता काय झालंय, तांब बी गेलं, तांब्या बी गेला. आता पोरांना याला काय म्हणायचं ते माहितीच नाही. बघा जाऊन विचारून घरात, आमच्याकडे ते इंग्लिश मिडियमची आहेत सगळी, काय समजतच नाही याला काय म्हणायचं. अण्णा फार वाईट अवस्था आहे, फार वाईट. हे तांबे आहे, पण आता तांबे आहे का? तांब धातू आहे का इथं? नाही. हे काय आहे? स्टील आहे. तुम्ही आता काय म्हणायला पाहिजे होतं? स्टील आहे. का का म्हणायला पाहिजे होतं? कारण हे अगोदर सांगितलं होतं. पण हे सांगितलं तर पाच सेकंदात विसरलं. किती सेकंदात विसरलं? मग आता जर पाच सेकंदात एवढ्यात एवढं विसरत असेल तर हितनं घरी जाऊन त्या बायकोमधलं ब्रह्म कसं दिसायचं?
त्या सर्व व्यापक असलेलं ब्रह्म कसं समजायचं? सर्व व्यापक असलेला परमात्मा कसा समजायचा? का समजत नाही? त्याला कारण आहे, कारण आमच्यात बदल झालेला नाही, आमच्या दृष्टीत बदल झालेला नाही आहे, आमच्या विचारात बदल झालेला नाही. भागवत कथा, भागवत कथेचं प्रयोजन असं आहे, तुमच्याकडे भगवंत बघण्याची दृष्टी यावी. कथा भरपूर व्हायला लागल्यात हो, पण कथा सांगून, आता ही कथा सांगितली, एक होतं सोनं, ते झाली अंगठी. अंगठीच्या अगोदर सोनंच होतं, अंगठीमध्ये सोनंच आहे, आणि अंगठीच जरी धात अग्नीमध्ये टाकली तरी सुद्धा सोनं. तसं ही कथा असं आहे, पूर्वी भगवंत होता, मध्येही भगवंतच आहे, नंतरही भगवंतच आहे. जगत नावाची अशी काही वस्तू नाही, देह नावाची अशी काही वस्तू नाही. सदैव सत एव सौम्य इदमग्र आसीत नेह नानास्ति किंचन, किंवा एकम एवम अद्वितीयम ब्रह्म. एकम एकच ब्रह्म आहे आणि त्या एकाच ब्रह्माचा विस्तार. माझी या विस्तारलेपणाचे नावे, हे जगची नोहे आगवे, जैसे दूध मुराले स्वभावे तरी ते दही. काय बघा लिहिलंय अण्णा, परिणामवाद नाही सांगितला नाही. काय जण म्हणतात हे नाही, काय जण काय म्हणतात, दुधाचा परिणाम झाला त्याला दही म्हणतात. पण गुलाबराव महाराज काय म्हणतात माहितीये, दूध नुसतं ठेवून बघा, विरजन न घालता तरी दही होते म्हणजे. घरामध्ये जाऊन बघा, दूध नुसतं ठेवून बघा तरी ते नासून त्याचा का असं का होते? दूध दूध का राहत नाही? दूध आहे ना ते, मग ते दही का होते? का का होते? नास्त शब्दाचा अर्थ वेगळा आहे, ते मी तुम्हाला आता, नास्ता शब्दाचा अर्थ असा आहे न असता, न असता, नास्ता म्हणजे न असता, जे आहे तेच आहे, काहीही रूपांतर न होता रूपांतर झाल्यासारखं नुसतं भासतंय, नासत नाही. अहो नासलं तर दह्यातलं तूप निघणार कसं? जर नासलं असतं, नष्ट झालं असतं तर त्या दह्यामधून तूप कसं निघालं असतं? म्हणून दुधाचा परिणाम म्हणून दही हे विरजन घातल्यावर झालं. पण ज्ञानोबारायांनी काय खुबी केली आहे, जैसे दूध मुराले स्वभावे तरी ते दही, स्वभाव आहे त्याचा, नामरूपानं प्रगट होणं हा त्याचा स्वभाव आहे. एका बियामधून ज्वारीचं कणीस निर्माण व्हावं हे तुमच्या खतावर, तुमच्या जमिनीवर, तुमच्या पावसावर नाही. हा, त्याचा स्वभाव आहे. हे आपण नानात्वानं नटलेलं, आपल्या सर्वांच्या अंतकरणामध्ये प्रगटलेलं जे तत्व आहे ते स्वभावानं या ठिकाणी प्रगट होते. स्वभाव आहे. नाहीतर तुम्हाला काय वाटतंय, आई वडिलांनी पोराला जन्म दिला नाही? तुम्हाला असं वाटतंय का आई वडिलांनी मुलाला जन्म दिला म्हणून? आणि मी मी हे ह्याच्यावर चिंतन केलं. आपण म्हणतो मी आई वडिलांना, आई मी माझ्या मुलाला जन्म दिला म्हणतो. माझी दोन मुलं आहेत, तुम्ही म्हणता तुमची तीन मुलं आहेत, एक मुलगा आहे म्हणता. खरं सांगा, नवरा आणि नवरी एकत्र आल्यावर मुलगा जर निर्माण होत असेल, मुलगी निर्माण होत असेल, अपत्य निर्माण होत असेल, तर मग गायनेकोलॉजिस्टकडे जातात कशाला? कशाला जातात? स्त्री रोग तज्ञाकडे कशाला जातात? जर तुमच्या हातात आहे ना, टेस्ट ट्यूब बेबी नावाचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये स्त्री बीजावर पुरुष बीज टाकलं जातं. टेस्ट ट्यूब मध्ये त्या काचेच्या नळीमध्ये स्त्री बीज सोडलं जातं आणि त्या स्त्री बीजावर शुक्र त्याच्यावर सोडला जातो. तो शुक्र आणि ते स्त्री बीज यांचं मिलन होणं अपेक्षित आहे. किती सोडतात? तर चार स्त्री बीज घेतात, पाच स्त्री बीज घेतात, दहा स्त्री बीज घेतात आणि त्याच्यावर हजारो शुक्र टाकतात. किती टाकतात? एक नाही, हजारो शुक्र टाकतात. पण ते शुक्र आणि ते स्त्री बीज अण्णा फलन करू शकत नाही. काय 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 कंट्रोल असेल? म्हणून डॉक्टरांना जमत नाही आहे. डॉक्टरांना जमत नाहीये, आमच्या औषधाला जमत नाही आहे. एवढे दवाखाने हाऊसफुल आहेत, बघा जाऊन. याच आपल्याच कोल्हापुरात नाही अण्णा, भारत न देशातच नाही, या पृथ्वी तलावर हे उत्पत्तीचं शास्त्र आहे ते कुणाच्याही कंट्रोलमध्ये नाही, फक्त एकमेव ईश्वराच्या कंट्रोलमध्ये आहे. एवढं सोपं नाही, एवढं सोपं नाही. आणि म्हणून हे हा जो प्रगट व्हायला लागलाय, तुम्हाला असं वाटतंय, मला असं वाटतंय देह प्रगट झाला. संत म्हणतात देह प्रगट नाही झाला, परमात्मा प्रगट झाला देहाच्या माध्यमातून. जर हा देह प्रगट झाला नसता तर बघा मी काय म्हणतोय, हा मनुष्य देह जर प्रगट झाला नसता तर परमात्मा आणि परमात्म्याचं ज्ञान आणि परमात्म्याची भक्ती आणि परमात्म्याची कथा करण्यासाठी कोणत्या देहामध्ये भगवंतानं व्यवस्था केली असती?
माऊली, कुठल्या प्राण्याच्या देहामध्ये, पक्ष्याच्या देहामध्ये ही भगवंताची कथा चालली असती? नाही. म्हणून पाहूनही मनुष्य देहासी आनंद झाला भगवंताशी. काय आनंद झाला? अरे मला समजणारा एकच देह आहे आणि तो म्हणजे मनुष्य देह. आणि असा मनुष्य देह काल आपण बघितलं, मन आणि ईश एकत्र आहे. मनुष्य मन, मनुष्य मन अधिक ईश, हा ईश, त्या मनुष्य देहामध्येच ते मन आहे, ते ईश्वराला जाणू शकतं, समजू शकतं, एकरूप होऊ शकतं, दुसऱ्या ह्याच्यामध्ये नाही. आणि असं आम्हाला दिलंय आता हे. आणि हे दिलेलं आम्ही आता कुठं वाया घालवायला लागलोय हे सांगायला नको. म्हणून ही कथा आहे, ही भगवंताची कथा. भगवंताच्याच शरीरामध्ये भगवंतच करायला लागलाय आणि भगवंतच ऐकायला लागलाय. दुसरा कोण आहे अण्णा इथे? जीवाला सत्ता नाही, देहाला सत्ता नाही, इंद्रियाला सत्ता नाही, अंतकरणाला सत्ता नाही, एकच तिन्ही काळामध्ये सत्तावान आहे. आणि तोच हा काय करायला लागलाय, हे श्रवणही करायला लागलाय आणि त्या श्रवणाचा आनंदही तोच घ्यायला लागलाय. फक्त हे माध्यम आहे, ह्या माध्यमाशिवाय तो आनंद घेता येत नाही. आणि म्हणून ते म्हटले मृत्यू स्वर्गलोकीचे देव इच्छिताती, काय इच्छिताती? मृत्यूलोकी व्हावा जन्म आमचा. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आमचा. मग आपण किती भाग्यवान आहोत, किती भाग्यवान आहेत. पण आपल्याला वाटतं का मी भाग्यवान आहे? आम्हाला भाग्यवान म्हणजे काय वाटतंय? पैसा यायला पाहिजे, सोनं भरपूर असायला पाहिजे, जमीन जुमला असायला पाहिजे, घरात नोकर चाकर असायला पाहिजेत, दासदासी असायला पाहिजेत. ह्याला भाग्यवान म्हणत नाहीत. भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. म्हणून हे आपण खरोखर भाग्यवान आहोत, कारण अनेक या ठिकाणी हे शरीर निर्माण झाली, पण या शरीरामध्ये जे करायला पाहिजे ते करणारे फार दुर्लभ आहेत. आणि असा दुर्लभ मनुष्य देह प्राप्त झाल्यानंतर अशी ही दुर्लभ कथा ऐकायला मिळणं हे सुद्धा दुर्लभ आहे, हे सुद्धा दुर्लभ आहे. आपलं पुण्य आहे, तुमचं माझं पुण्य आहे. हे बळी अण्णांच्या माध्यमातनं, भगवान दत्तात्रयांच्या माध्यमातनं, या जागेच्या माध्यमातनं. म्हणून इथं आल्यानंतर पहिला नमस्कार करा. तुमची जागा आहे, ही पण जागा आहे, पण तिथं त्रास आहे आणि इथं त्रास संपतोय. नमस् किती किती त्या जमिनीला, त्या भूमातेला किती वंदन करायला पाहिजे की या जमिनीवर बसून, या भूमीवर बसून या ठिकाणी.